हा सुख सोहळा महाराज म्हणतात स्वर्गामध्ये नाही. स्वर्गामध्ये अनेक भोग भोगायला मिळतात. ऐश्वर्य संपन्न स्वर्ग आहे. अमृत पिण्यासाठी आहे. जेथे महासिद्धीची भांडारे, अमृताची कोठारे, जे गावी खिल्लारे कामधेनूची. अमृत पिण्यासाठी आहे, कामधेनू गायी आहेत. जेथ गंधर्व गान गाणी, रंभे ऐशा नाचणे, उर्वशी मुख्य विलासने अंतोर्या. गंधर्व गातात, उर्वशी तिलोत्तमा रंभा मेनकाशा सुंदर या रंभा नाचकाम करतात. सर्व भोग आहेत, ऐश्वर्य सर्व उपभोगायला मिळतं. पण हा आपण जो आनंद घेतो, जो भजन करतो, हा काला सेवन करतो, हा भजनाचा आनंद आणि काल्याचा आनंद स्वर्गामध्ये नाही. काही गोष्टी अशा आहेत जे स्वर्गात आहेत ती या ठिकाणी नाहीत, आणि या ठिकाणी जे आहेत ते स्वर्गात नाहीत. स्वर्गामध्ये अमृत पिण्यासाठी अमृत, ते अमृताने जीवन अमर होत असं असतं अमृत. स्वर्गामध्ये अमृत प्यायला मिळतं. येथे आपल्याकडे अमृत नाही. जर केलं तर पंचामृत मिळू शकतं, अमृत नाही या ठिकाणी. पण एवढं मोठं स्वर्ग, त्या स्वर्गामध्ये अमृत आहे, आपल्याकडे ती नाही. पण जी आपल्याकडे आहे ती स्वर्गात नाही. आपल्याकडे अमृत नाही आणि स्वर्गामध्ये ताक मिळत नाही. ताक, तक्रम शक्रम दुर्लभम. तक्रम म्हणजे ताक, शक्र म्हणजे इंद्र राजा. त्या इंद्राला ताक मिळत नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
काही गोष्टी येथे आहेत, काही स्वर्गात नाही. स्वर्गामध्ये नाच गाणं आहे, आनंद मिळतो, पण स्वर्गामध्ये भजन नाही. स्वर्गामध्ये काला नाही, स्वर्गामध्ये भजन नाही. याय पुढे महाराज वैकुंठ धाम आहे. त्या वैकुंठामध्ये चिंता नाही. चतुर्भुज असताना भगवान विष्णू परमात्मा त्याच्या सानिध्यामध्ये राहायचं आहे, सर्व आनंदी आनंद आहे. परंतु जर वाटलं की आता काहीतरी आपण भजन करावं, ते प्रसाद घ्यावा.
स्वर्गीचे आमारा इच्छिताती देवा, स्वर्गीचे आमारा इच्छिताती देवा, मुक्ती लोकी व्हावा
स्वर्गाधिक देव या मृत्यूलोकाची अपेक्षा करतात. त्या मृत्यूलोकामध्ये भगवान तुम्हाला जन्माला पाठव. या मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर तुम्ही काय करणार ते सांगतात, नारायण नामे हो जीवनमुक्त, कीर्तनी अनंत गावो गीती. भगवान परमात्म्याच्या चिंतनाने आम्ही मुक्त होऊ, कृतार्थ होऊ. आणि या कीर्तनाच्या माध्यमातून आम्ही त्या मंगलमय परमात्म्याचे गीत गाऊ, गीत गाऊ. कोठे गीत गाऊ? कीर्तनाच्या माध्यमातून आम्ही हे गीत गाऊ. एवढा अधिकार या मृत्यू लोकाचा आहे.
भावे गावे गीत, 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 भावे गावे भावे गावे
भावाने गीत गा, हे गीत या कीर्तनामध्ये गाता येतं. असा उत्सव, असा सोहळा स्वर्गात नाही. आणि असा जो आपण काला करतो तो काला देखील वैकुंठामध्ये
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
वैकुंठी तो ऐशे नाही कवळ काही काल्याच. वैकुंठामध्ये हा सोहळा नाही. त्या लोकांना हा काळा दुर्मिळ आहे, दुर्मिळ, तो मिळत नाही. परंतु तो काला आपल्याला जो प्राप्त झाला, जो मिळतो, या काल्याचा विशेष लाभ प्राप्त होतो ते केवळ संताच्या संगतीमध्ये, संताच्या माध्यमातून. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संतापायी. संताच्या सानिध्यामध्ये तो काला आपल्याला शिवण करा मिळतो. तेव्हा स्वानंद सुखनिवासी योगीराज गंगागिरी महाराज त्यांच्या प्रांगणामध्ये आपण गेली 8 दिवस भजन कीर्तन हा कार्यक्रम करतो आणि ज्ञानेश्वरी पारायणाची समाप्ती सांगता या काल्याचे कीर्तन होते आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आज आपण काला सेवन करणार आहोत. विठ्ठल विठ्ठल. आज काल्याचा प्रसंग असल्यामुळे भगवान कृष्ण परमात्म्याने गोकुळामध्ये ज्या लीला केल्या, जी गोकुळामध्ये चरित्र घडलं, त्या लीलेचं आणि चरित्राचं आज वर्णन करणं.
चरित्र ते उच्चारावे.